शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण जो व्हिडिओ पाहत आहात हा व्हिडिओ आहे रामकृष्ण भराडे, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. अतिशय उत्साही आणि अतिशय चांगले या ठिकाणी हे शेतकरी डाळिंबामध्ये अफलातून डाळिंब शेती या ठिकाणी ते करत असतात आणि अति उच्चांकी दर त्यांना दरवर्षी भेटत असतो. त्यांचा माल बघून आपल्याला लगेच आयडिया येते की अतिशय चमक असणारा माल, अतिशय बेस्ट साईज, कलर एकदम पॉवरफुल, म्हणून यांचा माल एक्सपोर्ट या ठिकाणी होत आहे. भाव त्यांना मिळालेला आहे एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो, म्हणजे जवळजवळ साडेतीन हजार रुपये कॅरेट आणि जवळजवळ सातशे ते आठशे कॅरेट माल आहे. अतिशय उत्तम, अतिशय उत्तम पॅकिंग त्यांची सुरू आहे. आपल्यालाही जर वाटत असेल की आपणही या ठिकाणी आपला माल असा दर्जेदार निघावा, दोन पैसे उत्पादन आपण चांगलं करावं, तर रहाणे ॲग्रोबायोटेकचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण नक्कीच वापरले पाहिजे. त्याच्यासाठी आमचा बळीराजा हेल्पलाईन नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तुम्ही नक्की त्याच्यावरती कॉल करू शकता. तुमच्याकडं काही समस्या असली तरी पण तुम्ही आम्हाला कॉल करा. अतिशय दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी महाराष्ट्रभर आम्ही शेतकऱ्यांबरोबर काम करतो. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला माल दिसत आहे, अगदी दोनशे ग्रामपासून तर चारशे पाचशे ग्रामपर्यंत अतिशय सुंदर माल या ठिकाणी तुम्हाला दिसतोय आणि पॅकिंग या ठिकाणी सुरू आहे. त्याचा मुद्दामहून लाईव्ह डेमो या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आता हा कॅरेटमध्ये भरलेला माल अतिशय सुपर क्वालिटी माल आहे की जो विदेशात जाणार आहे. बघा, छोट्याशा झाडावरती सुद्धा अतिशय फुल रेड या ठिकाणी त्यांचा हा माल आहे.
महिला मंडळ सगळे आता टी व्हीवर जाणार आहे बरं का, सगळे पुढे या.
त्यांचा तोडणीचा लाईव्ह व्हिडिओ आदरणीय रामकृष्ण भराडे आणि त्यांची दोन्ही मुलं या ठिकाणी आपल्याला व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिसत आहे. असा हा अतिशय छान असणारा प्लॉट चौथ्या वर्षाचा आम्ही तुम्हाला दाखवत आहेत. त्यांची समग्र मुला मुलाखत पुढे जाऊन आपल्याला ऐकायची आहे, पण मुद्दा म्हणून त्यांची क्वालिटी कशी, प्रत्यक्ष बाग कसा, पॅकिंग कशी केली जाते हे समग्र दाखवण्यासाठी मुद्दा म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी आहे थोडासा हा व्हिडिओ पहिल्यांदा दाखवतोय. पुढे जाऊन या ठिकाणी मुलाखत आपण त्यांना तुम्हाला दाखवणार आहेच. या ठिकाणी रहाणे ॲग्रोबायोटेकचं पिकअप नाईन्टी आपला ऑर्गॅनिक प्रोडक्ट, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन वीस ते पंचवीस पर्सेंट, ऑर्गॅनिक पोटॅश, स्फुरद या ठिकाणी असल्यामुळं साईज आणि कलरसाठी मी म्हणेल की महाराष्ट्रामधील ज्या काही कंपन्या असेल त्यामध्ये आमचा हा प्रोडक्ट टॉपचा प्रोडक्ट आहे. नक्कीच हा प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. बाकी पुढील मुलाखत आपण ऐकूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. डाळिंबाविषयी अनेक नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरून अपलोड करत असतो. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि गंगापूर तालुक्यामध्ये एक आदर्श शेतकरी त्यांचा प्लॉट व्हिजिटला आलेलो आहेत आणि मला वाटतं आपल्या तीन चार वर्षापासून आपले सर्व प्रोडक्ट ते वापरत असतात. तर मी आदरणीय भराडे साहेबांना विनंती करतो की तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता शेतकऱ्यांना सांगा.
अ, मी रामकृष्ण कचरू भराडे, राहणार झोडेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी डाळिंब शेती करत आहे. तर डाळिंब शेतीमध्ये सलग तिसऱ्यांदा तालुक्यामधून एक नंबर उच्चांक आपल्याला डाळिंबाला रेट मिळत आहे. त्याचेवाले कारण असे की आमचेवाले मित्र श्री रहाणे सर यांचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे तर ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि त्यांच्यावाला जे पिकअप नाईंटी आहे, सिलिकॉन बेस आहे आणि इतर जे प्रॉडक्ट आहे तर आम्हाला येऊन वेळोवेळी प्लॉटला व्हिजिट देऊन आणि ते देत असतात.
बरं, पिकअप नाईन्टी किती वर्षापासून वापरताय साधारण तुम्ही?
सर, आता माझा प्लॉटचा समजा चौथा बहार आहे.
बरं.
चौथ्या बहारामध्ये पहिल्याच वर्षामध्ये आपली तुमची आणि माझी भेट झाली.
<laughs>
तर त्या वर्षी काय आलं, तुम्ही जे मार्गदर्शन दिलं तेव्हापासून जे आपण पिकअप नाईन्टी यूज करतो तर तेव्हापासून त्याचा इतका रिझल्ट आहे की जी फळाची साईज आहे त्याच्यामध्ये आम्हाला खूप बदल वाटला.
हां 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 म्हणजे जो काही कलर ज्याला म्हणतो आपण, कलर पॉश येतोय, चमक चांगली येते.
त्याच्यामुळं तुमचा पिकअप नाईन्टी आपण चमक येते.
बरं, विशेष करून शेतकरी मित्रांना मी सांगेल, भराडी आपली कोपरगाव तालुक्यात आहे आणि इथून मोटरसायकलवर न्याय न्यायला यायचे प्रोडक्ट. एक विशेष आहे बोरणारे साहेब की एवढ्या आता तुमच्याकडे स्कॉर्पिओ मोठी गाडी, पण जिद्द किती मोठी आहे की एवढ्या लांब येऊन प्रोडक्ट घ्यायचा, तो बागेला वापरायचा. तर असे जिद्दी शेतकरी आहे. त्याच नाही, जिद्दीला खरोखर सलाम आहे त्यांचा, मना नाही म्हणावंच लागणार.
जिद्दीला त्यांच्या सलाम म्हणा ना.
आमचे गंगापूरचे रहाणे अग्रोचे डीलर अजयजी चित्ते साहेब आहेत. चित्ते साहेबांचं काही गाईडलाईन वगैरे मिळत असेल तर मग?
नाही मिळतं ना, त्यांना जर सांगितलं समजा सर आम्हाला असं असं काही समजा असं प्रॉब्लेम आहे एखाद्या समजा फवारणीचा आहे तर ते सांगते हे त्याच्यावर ते समजा जो काही रोग असेल त्याच्यावरती ही औषधी फवारा, किंवा त्यांना जर काही अडचण आली ते लगेच तुम्हाला कॉल करतात का अशा शेतकरी आलेले आणि तुम्ही याच्यावर हे सोल्युशन घ्या.
हां हां हां
आणि तुम्ही आम्हाला वेळोवेळी सगळं मार्गदर्शन केल्यामुळं आमचा हा जो प्लॉट आहे आज इतकं उत उत्कृष्ट दर्जाचं जे रेट मिळाले आम्हाला तर याचं कारण ऑर्गॅनिक प्रॉडक्ट तर पावणे दोनशे रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये पर के जीचा रेट मिळाला
हां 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 काय रेट भेटलाय आपल्याला?
गंगापूरमधला हायेस्ट रेट आहे,
गंग
गंगापूर तालुक्यामध्ये.
गंगापूर तालुक्यामधला हायेस्ट रेट आहे एकशे पंच्याहत्तर रुपये आजचा.
हां,
एकशे पंच्याहत्तर रुपये रेट त्यांना प्रति किलो भेटलेला आहे. आणि किती झाडं आहे आपली एकूण आहे?
आपले सर सातशे झाड आहे फक्त,
सातशे झाडं आहे. एका झाडावर साधारण किती माल निघेल असं वाटतंय?
किमान चाळीस किलो.
चाळीस किलो माल निघणार आहे. म्हणजे आज एकशे पंच्याहत्तर रुपये किलो म्हणजे काय कॅरेट पडलं?
तर समजा पंच्याहत्तर साडेतीनशे साडेतीन हजार रुपये कॅरेट पडते.
साडेतीन हजार रुपये कॅरेट.
हो, साडे
एका झाडाचं उत्पादन सात हजार रुपये झालंय.
हो
म्हणजे मी महाराष्ट्रात जे काही शेतकरी आहेत त्या सर्वांना या व्हिडिओमधून सांगू इच्छितो की तुम्ही अनेक प्रकारची शेती करता, फळशेती करता किंवा साधी शेती, सोयाबीन, कापूस वगैरे करता, पण फळशेतीमधून आपल्याला आर्थिक उत्पादन चांगलं होऊ शकतं. म्हणजे तुम्ही इतर पीक करत असताना फळशेतीकडे अवश्य वळायला पाहिजे. त्यांचे चिरंजीव आपल्याबरोबर आहे. तुमचं पूर्ण नाव आणि डिग्री सहित सांगा.
अ, माझं पूर्ण नाव सागर रामकृष्णराव भराडे. मी संभाजीनगरमधून अ, राहतो आणि अ, माझं बीटेक ॲग्री इंजिनिअरिंग झालेलं आहे अ, कृषी विद्यापीठातून परभणी इथून आणि आता म, पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा सुरू आहे माझं.
बर बर सुरू आहे.
आणि जॉब कुठं करता आता?
जॉब मी सध्या संभाजीनगर डिस्ट्रिक्ट आहे माझ्याकडे.
किती कंपनी?
पहिले व्ही एस टी ट्रॅक्टरमधून.
अच्छा, व्ही एस टीचं करतो.
पहिले मी नगर बघत होतो, त्यानंतर लोकेशन चेंज झाल्यामुळे मी संभाजीनगर बघतो.
आमच्या प्रोडक्ट
तुमच्या प्रोडक्टचे रिझल्ट आता सम त्यामुळे मी एक नाही, तुमचे रिझल्ट एक नंबर आहे. आणि पहिल्या वर्षापासून आता वडील
एक नंबर आहे. नक्की
असतो, पण वडील जास्त करून घरी ते पूर्ण तुमचे मार्गदर्शन असो, तुमचा जो सल्ला असेल ते आम्ही.
लाईव्ह चर्चा वगैरे पण बघत जा. त्यांचा बाग पण बघणार आहे, आपल्याला दाखवायचं आहे. नंतर बोरनारे साहेबांची पण मी या ठिकाणी थोडीशी मुलाखत घेणार आहे. बघा, तुम्हाला पूर्ण एवढ्या मोठ्या झाडावरती छान असा माल या ठिकाणी दिसतो.
पुढे
कलरची कमतरता नाहीये, साईज खूप चांगली आहे आणि शंभर प्लस या ठिकाणी सौदा त्यांचा या ठिकाणी झालेला आहे. झाडाचा घेर खूप मोठा आहे, त्याच्यामुळे माल लक्षात येत नाही. आता त्यांच्या योगायोगानं कटिंग पण या ठिकाणी सुरू आहे. काही ठिकाणी जम्बोची जम्बो साईज, आता इथं बघा तुम्ही, हा तीनशे चारशे ग्रॅम पर्यंतचा सुद्धा या ठिकाणी हायेस्टची साईज या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याचबरोबर ही व्हरायटी आपली भगवा की सुपर भगवा?
सुपर भगवाय सर.
सुपर भगव्याची व्हरायटी आहे. एका फांटीवरती एवढा लोड आहे प्रचंड, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा फळं एकाच ब्रँचवरती आहे, तरी पण डिफिशियन्सी जाणवते का बोरनारे साहेब?
नाही नाही काही.
बाकी पीएचबी केएमबी स्लरीचं नियोजन केलं होतं का?
हो सर, आपलं आपलंच घेतलेलं आहे.
आपल्या बॅक्टेरिया वापरल्या?
हो हो, आपल्या बॅक्टेरिया पूर्ण वापरतो.
हा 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 बघा, आता तो जो माल दिसतोय हा एवढ्या गुच्छामध्ये सुद्धा एकदम तगडी साईज आहे आणि चमक तर काय पाहायचंच काम नाही. असा सुंदर प्लॉट आहे. बरं, पिकअप प्लस वापरला होता आपण कलरसाठी दोन एम एल नी दोन एम एल नी पिकअप प्लस या ठिकाणी वापरलं, ते दाखव तुम्ही.
हां, ये हो हो वापरलं. हो हो, दोन एम एल.
त्याच्यामुळं काय झालं, ग्लेझिंग एकदम भारी आली मालाला. आणि व्यापाऱ्याला काय आहे, मालाची साईज चांगली असली, ग्लेझिंग चांगलं असलं की तो या ठिकाणी आता हे बघा कॅरेटमध्ये बघा, आता त्यांची योगायोगानं तोडणी चालू आहे.
क्वालिटी.
जम्बोचे जम्बो माल आता अजय चित्ते सरांच्या हातामध्ये या ठिकाणी दिसतोय. खूप छान माल आहे.
क्वालिटी एकदम
बेस्ट क्वालिटी आहे.
Best quality.
तर अजून त्यांचा बाग आपण बघतोय या ठिकाणी. हे सारं क्वालिटी उत्पादन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर असाच त्यांचा हळूहळू आपण प्लॉट बघतोय. हे बघा, आता ह्या झाडावरती लोडिंग बघा किती प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी लोडिंग आहे. म्हणजे P S B K M B slurry नियोजन आपण केलंय. हा आपण बाग दाखवूया ना आता. सुमित हळूहळू पुढे चल, बोरणारे साहेबांची चर्चा तोपर्यंत घेतो, बागही पण दिसेल. या ठिकाणी गंगापूर तालुक्यामध्ये, सॉरी वैजापूर तालुक्यामध्ये आमचे बोरणारे साहेब आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसताय.
वैजापूर वैजापूर
आणि आपले रहाणे अग्रोचे प्रोडक्ट वापरतायत, थेट कंपनीत पण येतात ते. तर त्यांची पण कमेंट मला या ठिकाणी घ्यायची आहेच आहे, तर आपण त्यांची पण कमेंट या ठिकाणी घेऊ. बोरणारे साहेब या.
सराव
तर रहाणे अग्रोचे प्रोडक्ट आपण पण वापरलेले आहे.
हो, येस, वापरतो.
बरं, तर कसं काय तुम्हाला रिझल्ट वाटले?
एकदम एकदम सुंदर रिझल्ट आहे.
हां,
पिकअप नाईन्टी असेल, pickup silicon base sticker
silicon base
silicon sticker असेल,
असतं, पुन्हा पी एस बॉस असेल आणि पुन्हा आपलं
हां, हाय पॉवर पण मला वाटतं वापरलं होतं तुम्ही, ब्रह्मो.
हाय पॉवर आहे, पुन्हा बॅक्टेरिया ब्रह्मास्त्र पण वापरलेलं आहे मी.
हां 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 हां
एकदम म्हणजे अं, खूप छान आणि अं, त्याचे रिझल्ट पण छान आहे एकदम.
हम्म, हम्म.
एकदम.
म्हणजे माझ्या बागेवर खूप प्रमाणात तेल्या होता, पण यावर्षी मला काही जाणवलं नाही.
अच्छा.
ते एका प्लॉटवर येतात, त्याचं तुम्हाला बोललो मी, तर त्याचं सीझनच चेंज करू लागलो.
अच्छा.
हा एका बागेवरती त्यांचा थोडासा त्याला एक्स्ट्रा आहे, पण तरी पण थोडंसं त्याचा सीझन चेंज करून त्याच्यात पण सक्सेसफुली आपल्याला होता येतं.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. अरे वा वा, चांगला दिला.
त्याच्यात मी एकशे अकरा रुपये किलो दिला तो माझा.
हां,
हो हो, म्हणजे जूनमध्ये दिला मी तो.
एकशे अकरा रुपये. हम्म, हम्म, हम्म.
तो बांगलादेशला एक्सपोर्ट झाला होता माझा तो.
अरे वा.
बरं, महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना आपल्या प्रोडक्ट बद्दल काय सांगाल?
एकदम अतिशय बाकीचे प्रॉडक्ट घेतल्यापेक्षा रहाणे ॲग्रोचे प्रॉडक्ट वाप वापरणं हे शेतकऱ्यासाठी कधी सोयीचं आणि चांगलं आहे.
हो,
केमिकल यूज केल्यापेक्षा ऑर्गॅनिक वापरा.
ऑर्गॅनिक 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 सर्व ऑर्गॅनिक.
शाश्वत शेती
काळाची गरज आहे ते
हा,
काळाची गरज आहे.
बरं.
केमिकल यूज केल्यापेक्षा आपण सर्वांनी, आपण जसं स्वतःला जसं गावरान कोणती गोष्ट खाण्याचं समजा सांगतो सगळ्यांना, तसं झाडालाही आपण ऑर्गॅनिक दिलं तर ते आपल्याला त्याच्यापासून बेनिफिट खूप चांगलं देतं,
हा, बरोबर.
आता चांगले बोलायला लागले.
क्वालिटी चांगली येते,
हा, झाडाची लाईफ वाढते, लाईफ वाढते.
झाडाची लाईफ वाढते. त्याच्यानुसार पुन्हा त्या झाडात जर आपण फळ खाल्लं तर आपले सुद्धा आणखी आयुष्य वाढतं, आपणही निरोगी राहतो.
बरोबर.
अशा गोष्टीतून आपण सगळ्या गोष्टी ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरायला पाहिजे.
बरं, आपण P S B slurry, K M B slurry किती किती वेळा दिली?
दोन ते तीन वेळा दिलेले सर.
दोन तीन वेळा दिली.
हो
तर पीएसबी केएमबीचं स्लरीचं नियोजनाचे फायदे मी या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतो की आता हा जो माल तुम्हाला दिसतोय म्हणजे नुसते आपण खतं टाकली, म्हणजे दहा सव्वीस, डीएपी, एमओपी नाही <clears throat> कमी करता, पण त्याचं जमिनीत फिक्स होण्याचं प्रमाण भरपूर आहे.
हो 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 नाही सर, मी ते कमी यूज करतो. हा हो, भरपूर.
त्याला झाडाला अपटेक करू द्यायचं असेल तर आपल्याला स्लरी करणं गरजेचं असतं.
हां हां, गरजेचं आहे, बरोबर.
आता तुम्ही करता, आनंदाची गोष्ट आहे, बोरणारे साहेब करताय.
नाही, आम्हाला तुम्ही सांगता आणि त्यातून ते रिझल्ट मिळाले हो सर. <laughs> आम्ही ते सगळं ऑब्झर्व केलं, त्याच्यामुळे काय झालं आम्हाला यातून सगळं जे पाहायला भेटलं, जे शिकायला भेटलं ते इतर कोणाकडून भेटलं नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडून जे भेटलं ते आम्हाला वापरावंच लागणार. रिझल्ट आहे ना का हो सर?
बरं, चॅनलवरती जी काही माहिती येते त्याचा काही आपल्याला फायदा होतो का?
अहो सर, मी आता तुमच्या लाईव्ह चर्चेमध्ये तर दर आठ दिवसाला असतोच कार्यक्रमामध्ये, आणि तुम्ही जे जे आम्हाला जे काय मार्गदर्शन करता त्यातून असं नाही का तुमचं एकही समजा काही असं त्यात काही हे नाही, जे सांगता आम्ही ते सगळं फॉलो करतो.
नक्की नक्की. हम्म, हम्म. हळूहळू चालू. हम्म. हा, म्हणजे माझा उद्देश काय आहे की आता कन्सल्टंटला दोन पैसे खर्च करणे किंवा इकडून तिकडून माहिती गोळा करण्यात शेतकऱ्याला खूप वेळ जातो.
हो
आपण जर त्याला व्यवस्थित माहिती दिली, व्यवस्थित नियोजन सांगितलं आणि तो सक्सेसफुली झाला,
हो हो
जसं तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद मला दिसतोय हा असा आनंद प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर यायला पाहिजे.
हो हो.
प्रोडक्ट विकणं, व्यवसाय करणं ते तर साहजिक आहे, पण शेतकऱ्याला रिझल्ट चांगले भेटले तर तो अधिक खुश होतो. हो. किती वर्षाचा बार आहे आता हा?
आता चौथ्या वर्षाचं बाहेर आहे, म्हणजे बाहेर समजा पाच साडेपाच वर्ष झाले.
बर. खूप छान त्यांचा प्लॉट आहे.
नियोजन खूप चांगलं आहे.
नाही, नियोजन त्यांचं अतिशय उत्तम.
परफेक्ट.
झाडं डेव्हलप चांगले.
हो हो.
नाही, नियोजना पाठीमागे काही कोणाची जरी भूमिका असते आपल्याला याच्यामध्ये कोणत्याही क्षेत्रात कोणी गेलं फर्स्ट टाइम तो काही सक्सेस होत नाही,
हो. नाही.
हा,
परंतु त्याला ज्याचं मार्गदर्शन भेटतं त्याच्यानुसार आपण त्याच्यामध्ये सक्सेस होत असतो ना.
हा.
आम्हाला असं बोरनारे सर असतील किंवा आपले रहाणे अग्रोचे
साईनाथ रा हा संस्था.
संस्थापक म्हणा, असं हा संस्थापक, त्यांच्याकडून या गोष्टी आपल्याला. आणि तुम्ही आमच्या गंगापूरचे समजा दुकानदार तर तुमच्याकडून हा
नाही, विशेष काय आहे, जे काही प्रोडक्ट वितरण करण्याचं महत्वाचं काम म्हणजे उदाहरणार्थ एक कॅन न्यायला कंपनीत यायला काही शेतकऱ्यांना परवडणार नाही, तर चित्ते सर ते काम खूप चांगलं करतात.
हा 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 आम्हाला शंभर किलोमीटर जावं लागत होतं, आम्हाला शंभर किलोमीटर तुमच्याकडे
मोटरसायकलवर यायचे पहिले.
हो.
यावं लागत होतं. तर शंभर किलोमीटरच्या ऐवजी तुम्ही आम्हाला एक पंधरा किलोमीटरमध्ये हे सगळं प्रॉडक्ट उपलब्ध करून दिलं, त्याच्याबद्दल तुमचे पुन्हा धन्यवाद.
तर असंच आपण व्हिडिओ पाहू त्यांचा एक छोटेपणे.
हा इकडून
हा, तर पॉज कर थोडं. बोलता येत नाही म्हणेन, बोलायला गेल्यावर ते आई
भारी बोल राहिले ते.
तर आता काय करावं, ते उगं थोडंसं नंतर नॅचरल झालं म्हणून थोडंसं बरं वाटलं, ते अगोदर माणूस गडबडून जातं.
नॅचरलीच बोलायचं असतं.
काय होत नाही, नाही हे समोर असलं की मला नॅचरल नाही बोलतो.
जास्त काम झालं.
शंभर टक्के.
हार्वेस्टिंग घेतो का आपल्याला लेबर?
हा, हे बी घेऊन.
हार्वेस्टिंगचा यांचा तोडताना एक थोडा व्हिडिओ घे.
सोलर ट्रॅप लावले का? हा, लावले.
सोलरचा आहे का?
हा हा, सोलारचाच आहे. जे काय भेटन आपल्याला ते आपण काय करायचं, फॉलो करीत चालायचं. कशातून ना कशातून काही ना काही एक एक दोन दोन टक्का जरी आपल्याला भेटलं तर लय झालं.
तुम्ही यांचं एक एक मिनिटाचं घे तोडतानाचा व्हिडिओ, म्हणजे आपण बरोबर व्यवस्थित एडिट करून
एडिट करून घेतो.
यांचा स्वतंत्र घेऊ का आता?
त्याच्यातून जे काही वेगळं वाटलं ते डिलीट करून टाकलं.
नाही, स्वतंत्र घे, मी जॉईन करेन ना त्याला बरोबर.
हे बंद आहे ना.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर समोर या ठिकाणी बोरणारे साहेब आहेत आपल्याबरोबर, अजयजी चित्ते आहेत, रामकृष्ण भराडे साहेब आहेत आणि भराडे साहेबांची ही उत्तम बाग या ठिकाणी तुम्ही पाहताय. पूर्ण असे फळांनी लगडलेली ही बाग या ठिकाणी आपण पाहताय, अतिशय उत्तम. बघा आता सिंगलच खोड या ठिकाणी या झाडावरती आहे, तरी सुद्धा अतिशय छान माल त्याच्यावरती आहे. त्याच्या पलीकडे पण एक झाड आहे, त्याच्यावरती पण छान माल या ठिकाणी दिसतोय. आता बघा हे साधारण चारशे ग्राम पाचशे ग्राम फळं या ठिकाणी दिसतंय आपल्याला. खाली पण या ठिकाणी गुच्छामध्ये बघा किती छान अशी फळं आहे. आणि कलरच्या बाबतीत बोलायचं तर हे बघा माझ्या हातामध्ये जे आहे किंवा यांच्या अतिशय उत्तम कलर आहे. त्यांची बाग पण आपल्याला तिकडे बघायची आहे. आता या झाडावरती किती माल असेल साहेब?
तरी साधारणतः दोन कॅरेट असेल.
दोन कॅरेट म्हणजे चाळीस किलो माल शंभर टक्के यांच्यावरती.
हो, चाळीस किलो आहे.
तर अशा प्रकारे सुंदर माल आहे त्यांचा. ठीक आहे, या काळामध्ये थोडंसं पाकोळीचा त्रास असतो.